Kolhapur शहरात गुरुवारी एक corona पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत आहेत. महापालिकेच्या सर्व नागरी आरोग्य केंद्रात कोविड चाचणीची सोय करण्यात आली आहे. आयसोलेशन रुग्णालयात एकोणपन्नास ऑक्सिजन बेड सज्ज ठेवण्यात आले आहेत.
जे एन वन या कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटचे रुग्ण सापडू लागलेत. Kolhapur आत एक रुग्ण पॉझिटिव्ह आलाय. सध्या कोरोनाची स्थिती धोकादायक नसली तरी महानगरपालिकेनं आवश्यक त्या उपाययोजना सुरू केल्यात. corona स्वॅब तपासणीसाठी महापालिकेच्या सर्व आरोग्य केंद्रात सोय करण्यात आली आहे. तसंच पूर्वतयारी म्हणून आयसोलेशन रुग्णालयात एकोणपन्नास ऑक्सिजन बेड सज्ज ठेवण्यात आलेत. सध्या काळजी करण्यासारखी परिस्थिती नसली तरी खबरदारी म्हणून मास्क वापरावा, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं, सामाजिक अंतर ठेवून खरेदी करावी, यासह सर्दी, ताप, घसा खवखवणं असा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार घ्यावेत असं आवाहन महापालिका आरोग्य विभागानं केलंय.